अल्पवयीन मुलीवर मठाच्या प्रमुखासह दोघांचा अत्याचार, पीडितेच्या मावशीसह तिघांना अटक. Amravati शिरखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका मठात सेवा देणाऱ्या अल्पवयीन मुलीवर मठाच्या प्रमुखासह दोघांनी अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली. विशेष म्हणजे या कृत्यात पीडित मुलीच्या मावशीचाही सहभाग होता. या प्रकरणी पीडित मुलीच्या तक्रारीवरून मठाचा प्रमुख आणि तिच्या मावशीसह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. सुरेंद्र मुनी तळेगावकर बाबा वयवर्ष 75, बाळासाहेब देसाई वयवर्ष 40 व पीडित मुलीची मावशी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पीडित 17 वर्षीय मुलगी ही 1 जानेवारी 2024 पासून शिरखेड ठाण्याच्या हद्दीतील श्रीक्षेत्र असलेल्या एका गावातील सुरेंद्र मुनी तळेगावकर यांच्या मठात राहते. ती तिच्या मावशीसोबत मठात सेवा करते. दरम्यान 2 एप्रिल 2024 रोजी पीडित मुलगी ही मावशी व मठातील इतर मुली महिलांसोबत झोपली होती. रात्री 12 वाजताच्या सुमारास मावशीने तिला झोपेतून उठवले. बाबा तुला मठाच्या खाली तळघरात बोलवीत आहे असे मावशीने तिला म्हटले. त्यानुसार ती तळघरात गेली. त्यावेळी सुरेंद्रमुनी तळेगावकर बाबा याने बळजबरीने तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मुलीने विरोध केल्यावर त्याने तिला मारहाण केली. गळ्यावर पाय ठेवून कुणाला काहीही सांगितले तर जीवाने मारून टाकेल अशी धमकी त्याने तिला दिली. दरम्यान सुरेंद्रमुनीच्या तावडीतून सुटल्यावर पीडित मुलीने आपबीती मावशीकडे कथन केली. मात्र मावशीने या कृत्याचे समर्थन करीत याबाबत कुणाला काहीही सांगू नको असे तिला बजावले. त्या दिवसापासून पीडित मुलीला मठाच्या बाहेर जाण्यास मज्जाव करण्यात आला. त्यानंतर मावशी बळजबरीने तिला सुरेंद्र मुनीकडे तळघरात पाठवायची आणि तो तिच्यावर अत्याचार करीत होता. दरम्यान नांदेड येथील बाळासाहेब देसाई हा मठामध्ये दर्शनाकरिता आल्यावर सुरेंद्र मुनी व मावशी हे दोघेही तिला बळजबरीने तळघरात घेऊन जायचे. तेथे बाळासाहेब देसाईसुद्धा तिच्यासोबत जबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित करीत होता. या अत्याचारातून पीडित मुलीला गर्भधारणा झाली. त्यामुळे तिने याबाबत मावशीला सांगितले. त्यावर मावशी तिला रुग्णालयात घेऊन गेली. सोनोग्राफी केल्यावर ती गर्भवती असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यामुळे पीडित मुलीने आपली आपबीती आपल्या मामाकडे कथन केली. त्यामुळे मामाने सुरेंद्र मुनी याला याबाबत जाब विचारला. त्यावर सुरेंद्र मुनीने मामाला मारहाण केली आणि तिच्यासह मामाला मठातून हाकलून दिले. त्यानंतर पीडित मुलगी ही आपल्या आईसह नातेवाईकाकडे निघून गेली. नंतर तिने आपल्यावर झालेल्या अत्याचाराबाबत वडिलांना सांगितले. त्यानंतर पीडित मुलीने शिरखेड ठाणे गाठून तक्रार दाखल केली. तिघांवर बलात्काराच्या गुन्ह्यासह पोस्कोचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Amravati.